गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात रविवार दिनांक दहा मार्च रोजी येथील संत गाडगे महाराज चौक परिसरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाचे भूमिपूजन आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते पार पडले. मागील अनेक वर्षापासून पंढरपुरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी विविध पक्ष संघटना कायम पाठपुरावा आंदोलने करताना आढळून आले होते. अखेर यास यश मिळाले असून या भूमिपूजन सोहळ्यास माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे, भगीरथ भालके, प्रणव परिचारक, नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, माजी नगरसेवक नागेश यादव, नानासाहेब वाघमारे, सुनील सर्वगौड, लक्ष्मण शिरसट, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, विविध संघटनांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूमिपूजन झालं, ताबडतोब हा पुतळा पूर्ण व्हायला पाहिजे, काम याचं पूर्ण व्हायला पाहिजे, नाहीतर लोकसभा निवडणूक आहे म्हणून तुम्ही पूजन करणार आणि परत विषय पेंडिंग पडणार, असं काय होऊ नये.
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
त्यामुळे कसं आहे, तुम्हाला इथं लायसन मिळावं लागतंय, त्यामुळे अवघड आहे सगळं. आता प्रणव मालक प्रणव मालक म्हणले की हनुमान उडी मारली, आता नक्की काय बघूया आता काय नाही नाही आता काय म्हणजे मी ती मला म्हणणार नाही, पण आमचं असं मत आहे की बाबा ज्या पद्धतीने पंढरपूरमध्ये आतापर्यंत जे जे लोकाभिमुख कामं झाली त्या सगळ्यात फास्ट काम या पुतळ्याचं व्हावं. आणि म्हणजे ठरलेल्या मुदतीपेक्षा जर लवकर हे काम झालं तर या मुख्याधिकारी साहेबांचा आपण जंगी सत्कार करू, त्यात काय राजकारण नाही. आणि जो कोणी कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी नेमणार असेल, म्हणजे पार्सलिटी वाला नसलं तर चांगलं आहे, पण जो कोणी कॉन्ट्रॅक्टर नेमलेला असेल तरी हे देवाचं काम आहे, आपल्या दैवताचं काम आहे, त्यामुळे त्याच्यात कसलंही ऍडजस्टमेंट न करता त्या ठेकेदाराने ते काम आपल्या देवाचं देवळ बांधतोय अशा पद्धतीने ते काम पूर्ण करावं. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने जरी लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं तर त्या कॉन्ट्रॅक्टरचाही शिवसाहेबांबरोबर आपण सत्कार करू, बरोबर आहे का नाही? त्यामुळे सगळ्यात लवकर. आणि आता कृष्णाने सांगितलं, कृष्णाने अतिशय तळमळीने या ठिकाणी तालुक्याचे आमदार या ठिकाणी बसले, सगळे लोक बसलेले. कृष्णाने या ठिकाणी मागणी केली की अण्णाभाऊंचं भव्य असं स्मारक झालं पाहिजे, शंभर टक्के झालं पाहिजे. काय नाही झालं पाहिजे? शंभर टक्के स्मारक झालं पाहिजे. आणि दोन गुंठे काय सगळी जागा घ्या ना, नाही त्या ठिकाणी जागा जाते, नाही तू लोक त्या ठिकाणी अतिक्रमण कर, आपली नावं लाव, जागा बळकाव. त्यापेक्षा एवढ्या मोठ्या महामानवाला जर जास्तीत जास्त जागा दिली तर शिवसाहेब अडचण काय, अडचण काय? त्यामुळे कृष्णाने मागणी दोन गुंठ्याची लागली म्हणजे सगळ्यात जागा दिली पाहिजे आणि भव्य असं या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण सगळेजण उन्हात बसलोय. शिवसाहेबांना मी विचारलं की बाबा पैसे कोण देणार आहे, नक्की पैसे कोण देणार? शिवसाहेबांनी सांगितलं सरकारचे पैसे आहेत, नगरपालिकेचे पैसे आहेत, म्हणजे आपले पैसे आहेत, म्हणजे आपल्या सगळ्यांचे पैसे आहेत. त्यामुळे निश्चितपणे याच्यात कुणाला क्रेडिट किंवा बाकीच्या गोष्टी नाहीत, सगळे आपण मालक आहे, आपल्या पैशाने या ठिकाणी हे काम होत आहे. त्यामुळे निश्चितपणे हे काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी या सभेच्या माध्यमातून या Maharashtra चे मुख्यमंत्री आणि या Maharashtra चे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचाही मी आभार मानतो, कारण या मुख्यमंत्र्यांनी तानाजीराव सावंत साहेबांनी पंढरपूरच्या सगळ्या लोकांचा जो नगरपालिकेने वाढीव कर केला होता ती करवाढ या ठिकाणी रद्द केली. त्यामुळे त्यांचे एकदा आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून आभार मानूया. मी पुन्हा एकदा सर्व पुतळा समिती, आपली संयोजन समिती या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांच्या कष्टाला, त्यांच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश आले. निश्चितपणे हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.